सो सेम हिअर फर्स्ट वी कन्वर्ट सिंपल टेन्स टाइम फॉर्म्युला सो हियर ऑल्सो इट इज अ फॉर्म्युला कंटिन्युअस टेन्स ओके सो फॉर्म्युला इज सब्जेक्ट म्हणजे कर्मास करता प्लस टू बीज व पी प्लस पार्स पार्टिसिपल बी थर्ड प्लस बार प्लस ऑब्झेक्ट म्हणजे करत्यास कर्म ओके सो इन डिटेल वी गुन टू लर्न सब्जेक्ट म्हणजे करता आपण करता कसा येतो कर्मास करता कर्मास करता म्हणजे ऑब्जेक्ट सब्जेक्ट जे ऑब्जेक्ट असतं असतं त्या आपण ऍज अ करता म्हणून घेत असतो टू बीज वर्क कुठले जे प्रेझेंट टेन्स्ट मध्ये आर पास्ट टेन्स्ट म्हणजे बॉझबेर आणि फ्युचर टेन्स्ट म्हणजे बी ओके बी वी वीडिंग बीइंग इन कंटिन्युअस टेन्स दॅन पास पार्सिपल थर्ड म्हणजे क्रियापदाचं तिसर रूप दॅन बाय अँड लास्ट ऑब्जेक्ट ऑब्झेक्ट कर्त्यास कर्म म्हणजे जे, जे करता असतो ते आपण ऍज अ कर्म म्हणून यूज करतो ओके सो लाइक दैट इज फॉर्म्युला ऑफ कंटिन्युअस टेन्स कन्वर्ट इन टू पॅसिवस सो आवर फर्स्ट इज प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स इन मराठी चालू वर्तमान काळ आता चालू वर्तमान का च वाक्य आपल्याला समजून पॅसिवाइज कसं करायचं ते बघा सो फर्स्ट द सेंटेन्स इज आय एम रायटिंग अ लेटर सो आय एम रायटिंग अ लेटर सो इज अ ए वी एन्स बाईस आय एम रायटिंग अ लेटर सो आय इज अ सब्जेक्ट हिअर एम इज अ टू बीज वर्क रायटिंग इज अ बी प्लस आयजी अ लेटर इज अ ऑब्जेक्ट ओके सो सब्जेक्ट प्लस टू बीज वर्क वीज वर्क टू बीज वर्क म्हणजे जे वर्तमान काळातले एम आहे ते टू बीज द रायटिंग इज अ वी प्लस आय जी म्हणजे क्रियापदाला पला आय जी प्रत्येक अ लेटर इज ऑब्जेक्ट म्हणजे कर्म ओके सो लाईक डेट इज फॉर्म्युला ऑफ प्रेझेंट कंटिन्युअस टेक्स्ट चालू वर्तमान काळाचा फॉर्म्युला तुम्हाला वाक्य दिसत तर त्या वाक्यावरून तुम्हाला समजायला पाहिजे की हा, हा वाक्य कुठल्या काळामधला आहे तेव्हा तुम्हाला या ऍक्टिव्हाइसला पॅसोव्ह मध्ये रूपांतर येईल ओके आता प्रेझेंट कंटिन्युअस टेनच्या वाक्याला आपल्याला ऍक्टिव्हाइस मधून पॅसोव मध्ये रूपांतर करायचं ते करायसाठी आपल्याला हा फॉर्म्युला फार आवश्यक आहे जसं सिंपल मध्ये फॉर्म्युला थोडासा वेगळा होता आणि कंटिन्यू टेन्स मध्ये फॉर्म्युला थोडासा वेगळा ओके सो यू नो द फॉर्म्युला हाऊ टू कन्वर्ट एक्टिवस इंटू पॅसिवस प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स इंटू पॅसिफिक बस सो फर्स्ट यू नो द सब्जेक्ट सब्जेक्ट कुठला घ्यायचा कर्मास करता कर्मास करता मीन्स ऑब्जेक्ट ऍज अ सब्जेक्ट सो वेर इज अ ऑब्जेक्ट हिअर अ लेटर सो वी गिवन फर्स्ट अ लेटर लेटर ओके सेकंड नंबर टू बीज वर्क टू बीज वर्क इन प्रेझेंटेन्स एम इज आर एम इज आर पैकी एक आपल्याला टू बीज वर्क घ्यायचं सो अ लेटर इट इज अ सिंग्युलर सो विवन इज ओके देडिंग बींग आफ्टर टू बीज वर्क सो इज बींग पास पार्टिपल बी थर्ड या ऑब्जेक्टला आपल्याला काय करायचंय ऑब्जेक्ट आहे का वर्ब आहे वर्ब बॅ तर आपल्याला वर्ब सा थर्ड फॉर्म घ्यायचंय ओके सो हे इज अ वर्ब इज व प्लस आय सो वी कन्वर्ट दॅट रायटिंग इन टू थर्ड फॉर्म सो राईट रोड रिटर्न सो रायटिंग थर्ड फॉर्म इज रिटर्न हेअर आपल्याला वर्ग चा थर्ड फॉर्म घ्यायचा आहे त्याला सॅन तातून पास पॉसिपल या वी थर्ड सो रायटिंग इज द बी आय एन जी बट वी गिवन थर्ड फॉर्म इयर राईट रोड रिटन सो रिटन इज देन बाय लास्ट ऑब्जेक्ट कर्त कर्म सो वी चेंज सब्जेक्ट हियर एज अ लाइक दैट सो देर इज अ आय वी गिवन मी Okay, we have convert I into me. So, like that, it is a convert active voice into passive voice. So, present continuous tense, I am writing a letter. It is active voice, we convert this active voice into passive voice. Like that. A letter is being written by me. So, first, a letter. It is a subject, karta. then, is, it is a to be verb. Then, being, like that, the return.

कंटिन्युअस टेक्स पास्ट कंटिन्युअस टेन्स इम हॅड कॅन से चालू भूतकाळ चालू भूतकामध्ये एक्टिवायजून पॅसिवाइज करण्यासाठी काय गरज आहे ते आता बघूया सो सेंटेन्स फर्स्ट वी रीड आय वॉज रायटिंग अ लेटर आय वॉज रायटिंग अ लेटर इट इज अ सेंटेन्स ऑफ पास्ट कंटिन्युअस टेक्स फर्स्ट वी नो आय इज अ सब्जेक्ट हिअर वॉज इट इज टू बीज वर्क बीज टू बीज बोक पास्ट बस्ट मध्ये भक्तांमध्ये टू बीज वर्क कुठे येतात बॉस आणि वीअर ओके दॅन रायटिंग इज अ वी प्लस आयजी म्हणजे क्रिया पातला जी प्रत्यय आहे अ लेटर इज ऑब्जेक्ट ओके सो सब्जेक्ट प्लस टू बीज वर्क इन पास बॉक दॅन वी प्लस आय जी अँड ऑब्जेक्ट सो इट इज अ सेंटेन्स इज पास कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू भूतकाळमध्ये ह्या फॉर्म्युला सेंटेन्स येत ओके आता चालू भूतकाळाचं वाक्य आपल्याला ऍक्टिव्हॉइस मधून मध्ये रूपांतर करायचं ते रूपांतर करण्यासाठी से आपल्याला सेम कशाची आवश्यकता आहे या फॉर्म्युलेची हा फॉर्म्युला माहित असेल तरच आपल्याला ऍक्टिव्हॉइसमधून मध्ये रूपांतर करता येतं ओके सो फर्स्ट यू नो दिस सेंटेन्स हा सेंटेन्स कुठल्या काळातला आहे हा सेंटेन्स आहे पास टू कन्वर्ट दिस पास कंटीन्यूअस इन टू पैसि यू नो फर्स्ट देर इज अब्जेक्ट कुछ एज सब्जेक्ट. सो ऑब्जेक्ट एज सब्जेक्ट. सो फर्स्ट देर इज लेटर, ओके सब्जेक्ट कर्मास करता कर्मा करता ऑब्झेक्ट ऍज अ सब्जेक्ट सो घेवान ऑब्झेक्ट ऍज अ सब्जेक्ट सेकंड नंबर टू बीज वीज व आता मध्ये म्हणजे भूतकाळमध्ये टू बीज कुठे येणार आहे एक तर बॉझ किंवा बॉझ कधी येणार आहे जेव्हा सब्जेक्ट सिंग्युलर असेल तेव्हा बॉझ देतो आपण जेव्हा सब्जेक्ट प्ल्युर असेल तेव्हा वेअर देतो सो हे इज अ लेटर इट इज अ सिंग्युलर सब्जेक्ट सो घेऊन अ लेटर वॉझ अंडूडिंग बी आफ्टर टू बीज व सो वॉझ बी ओके पार्टिसिपल बी थर्ड म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप क्रियापद कुठलं आहे वर बाय आणि वरलाय पण आपल्याला काय करायचंय या वरचं थर्ड फॉर्म घ्यायचंय आता हे व थर्ड फॉर्म कुठलं असणार आहे राईट रोट रिटर्न रिटर्न हा थर्ड फॉर्म असणार आहे ओके रिटन ओके दे थर्ड फॉर्म इज ओवर देन बाय एंड लास्ट ऑब्जेक्ट मीन्स कर्ते कर्म सो दे आईज दे सो वी कन्वर्ट आई इंटू मी ओके सो अ लेटर वॉज बी रिटर्न बाय मी सो लाइक डेट वी कन्वर्ट Activize into passives in past continuous tense. Again, listen. I was writing a letter. It is a sentence of past continuous tense. We convert this sentence into passives like that. A letter, it is a subject. karma karta. So we give an object as a subject. Then was, it is a to be's verb. Then being, we added adding being. पास म्हणजे वी थर्ड म्हणजे क्रियापदाचं थर्ड रोप घेतलं इथं नंतर बाय अँड लास्ट ऑब्जेक्ट मिन्स आय वी गायक डेट वी कन वॉट सब्जेक्ट इन मी सो अ लेटर वॉज बींग रिटर्न बाय मी सो लाईक डेट वी कन वॉट ऍक्टिव्ह इन टू पार्सिसिप सी पास कंटिन्युअस टेस्ट ओके आवर थर्ड नंबर कंटिन्युअस टेस इज फ्युचर कंटिन्युअस टेस्ट फ्युचर कंटिन्युटीस म्हणजे चालू भविष्य काळ आता चालू भविष्य काळामध्ये व्हॉइस हे चेंज होतना है। होत नाही म्हणजे ह्या चालू भविष्य काळामध्ये ऍक्टिव्हॉइसमधून मध्ये कुठल्या काळाचं रूपांतर होत नाही सो नो व्हॉइस चेंज म्हणजे चालू भविष्य काळामध्ये ऍक्टिव्हाइस पॅसेवर्स मध्ये रूपांतर करता येत नाही फक्त आपण मध्ये फक्त प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स हे कन्वर्ट करू शकतो पॅसिव्ह मध्ये अँड पास्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे भूतकाळला आपण करू शकतो पण फ्युचर कंटिन्युअस टेन्सचं ऍक्टिव्ह पॅसिवर्स मध्ये रूपांतर करू शकत नाही सेकंड होईल थर्ड नंबर द परफेक्ट टेन्स कन्व्हर्ट ऍक्टिव्ह इंटू पॅसिवर्स आगे निसन द परफेक्ट टेन्स कन्वर्ट ऍक्टिव्ह इंटू पॅसिवर्स आता परफेक्ट टेन्स जे पूर्ण काळ पूर्ण काळ जे वाक्य असतात त्या वाक्याचं आपल्याला ऍक्टिव्ह वॉइस मध्ये कसं रूपांतर करतात ते बघूया सो फर्स्ट वी नो द फॉर्म्युला सो फॉर्म्युला इज व्हेरी इम्पॉर्टंट इन एव्हरी टेन्सेस वेन यू कन्वर्ट ऍक्टिव्ह वॉइस टू पॅसिव्ह ओके सो परफेक्ट म्हणजे पूर्ण जे, जे काळ असतं त्या पूर्ण काळामध्ये जेव्हा त्या पूर्ण काळाला आपल्याला ऍक्टिव्ह वॉइस मध्ये करण्यासाठी फॉर्म्युला ची गरज आहे ओके सो व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ परफेक्ट टेन्स कन्वर्ट ऍक्टिव्हस इन टू पॅसिव्हस सो वी लर्न इट सो वन नंबर सब्जेक्ट सब्जेक्ट कर्मास करता देन टू हॅव टू हॅव दॅन बीन दॅन पास पार्सिपल वी थर्ड देन बाय लास्ट ऑब्जेक्ट कर्त्यास कर्म ओके पूर्ण काळामध्ये जेव्हा आपल्याला पूर्ण वाक्य ऍक्टिवाइस मधून पॅसिवाइज करण्यासाठी या रचना या फॉर्म्युलाची गरज असते फॉर्म्युला बघूया सब्जेक्ट कर्मास करता सब्जेक्ट म्हणजे आपण करता म्हणतो पण आपण करता कसं घेतो कर्मास करता म्हणजे अ सब्जेक्ट म्हणून यूज करतो जो आपल्याला पॅसिवाइज मध्ये रूपांतर करायचं असतं दॅन टू हॅव टू हॅव म्हणजे एक तर टू हॅव वर्तमान काही हॅज आणि हॅव रूपांतर होतं भूतकाळामध्ये त्याचं हॅड होत भविष्य काळामध्ये शार हॅव किंवा ओके दॅन बी डी बी आफ्टर टू हॅव वॅन पास पार्टिसिपल बी थर्ड म्हणजे क्रियापदाचं तिसर रूप आपण घेतो दॅन बाय इज ऑब्जेक्ट म्हणजे कर्त्यास कर्म म्हणजे कर्म आले जे करता आले ते कर्त्यालाच आपण ऍज अ कर्म म्हणून युज करतो जेव्हा आपल्याला ऍक्टिवाइजच मध्ये रुपांतर करतो ओके सो लाट इज फॉर्म्युला टू कन्वर्ट परफेक्ट टेन्सिस अँड स्टूड सो आवर फर्स्ट परफेक्ट टेन्स इज प्रेझेंट परफेक्ट टेन्स सो प्रेंट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण वर्तमान काळ पूर्ण वर्तमान काळचं वाक्याचं रूपांतर आपल्याला ऍक्टिव्ह मधून पॅसिव मध्ये करण्यासाठी या फॉर्म्युलाची फार गरज भासणार आहे ओके सो फर्स्ट वे रिड द सेंटेन्स इयर आय हॅव रिटर्न अ लेटर ओके सो आय सब्जेक्ट हिअर हॅव इट इज टू हॅव वक टू हॅव वक कुठले असतात वर्तमान काळामध्ये हॅज युर हॅव देटन इज अ व्ही थर्ड अँड अ लेटर इज ऑब्जेक्ट ओके सो लाईक डेट सब्जेक्ट प्लस टू हॅव प्लस वी थर्ड प्लस ऑब्जेक्ट सो लाईक डेट इज प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजे प्रेझेंट परफेक्ट पूर्ण वर्तमान काळामध्ये या फॉर्म्युले आपण सेंटेन्स लिहितो आता हा सेंटेन्स आपल्याला समजला या सेंटेन्स कुठला आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे आता या सेंटेन्सला आपल्याला काय करायचंय मध्ये याचं रूपांतर करायचंय सो फर्स्ट यु नो द फॉर्म्युला सब्जेक्ट कर्मास करता कर्मास करता म्हणजे आपण काय करणार आहे पहिलं ऑब्जेक्ट ऍज अ सब्जेक्ट सो ऑब्जेक्ट इज अ लेटर सो वी गिवन लाईक डेट अ लेटर ओके देकंड नंबर टू हॅव बात वर्तमान काळमध्ये टू हॅव चे कुठले बसतात एक तर हॅज कि हॅ ओके सो अ लेटर वी गिव्हन हॅज हॅझ दॅन बी वेडिंग बी दॅन पास पार्टिसिपल बी थर्ड ह्याच्यामध्ये थर्ड फॉर्मच आलेला आहे म्हणून आपल्याला हा एस थर्ड फॉर्म घ्यायला लागला रिटर्न देन बाय लास्ट देर इज अ आय सब्जेक्ट वी गिव्हन ऑब्जेक्ट एज अ कर्म सो लेट डेट वू चेंजिंग आई इन टू मी ओके सो इट इज अ प्रेझेंट परफेक्ट टेन्स आय हॅव रिटर्न अ लेटर आय हॅव रिटर्न अ ला आपल्याला काय करायचंय पॅसेवर्स रूपांतर करताना या फॉर्म्युली आपण काय घेतलं अ लेटर अ लेटर इज अ सब्जेक्ट म्हणजे कर्मास करतात ऑब्जेक्ट एज अ सब्जेक्ट दॅन हॅज इट इज अ टू हॅव वर्क हॅव अँड हॅस म्हणजे प्रेझेंटमध्ये हॅव आणि हॅज घेतो आपण त्यातला आपण हॅज घेतलं दॅन बीन वेडिंग बीन आफ्टर To have work. Then written, it is a past participle ki va third. Ki rea patatso tisaro ro. Then we add in by and last object. Karthya skarva. So we changing i into me. So a letter has been written by me. So we convert present perfect tense activus into passivus. Understood? So our second number perfect tense is past perfect tense. पास परफेक्ट टेन्स इन मराठी मराठीतल्या पूर्ण भूतकाळ आता पूर्ण भूतकाळाचं रूपांतर आपल्याला ऍक्टिव्ह मधून पॅसेवसमध्ये करायचं सो फर्स्ट बिडिंग सेंटेन्स आय हॅड रिटर्न अ लेटर सो हे इज अ आय इज अ सब्जेक्ट हेअर हॅड इट इज टू हॅज व टू हॅज व भूतकाळमध्ये फक्त एकच असतं ते हॅड असतं सेंटेन्स ऑफ पास्ट परफेक्टने सेंटेन्स कुठल्या काळातला आहे पूर्ण भूतकाळ ओके सो धीस सेंटेन्स वी कन्वर्ट इन टू पॅसिवाइज यू हॅव टू नो दॉर्मेट हा सेंटेन्स ऍक्टिव्हाइज मधून पॅसिवाइज करण्यासाठी या सेम आपल्याला फॉर्म्युलाची गरज भासणार आहे ओके सो फर्स्ट बी गिवन सब्जेक्ट कर्मास करता सो so, कर्मास करता मीस ऑब्जेक्ट एज अ सब्जेक्ट हेअर सो फर्स्ट बी गिवन अ लेटर ओके दॅन टू हैव वर्क टू हॅव वर्क कुठले असतात भूतकाळमध्ये फक्त एकच टू हॅव जो उभा आहे ते आहे हॅड विन अ लेटर हॅड िपल बी थर्ड आता हायचं तिथं बी थर्ड दिलेलं आहे हायचं आपल्याला ती रिटर्न घ्यायचं आहे रिटर्न दॅन बाय लास्ट ऑब्जेक्ट करतेच कर्म सो देर इज अ आय सब्जेक्ट वी गिवन वी कन्वर्ट सब्जेक्ट आय इन टू me. Okay. So like that a letter had been written by me. So i that we changes active voice into passive voice in past perfect tense. Again listen I had written a letter. This sentence we convert into passive voice like that. A letter it is a subject karma karta So like that object as a subject we given Then had. Had it is a to have verb in past verb. Had. Then been we adding been Then return it is a third form. So there is given third form and by like that. And last one is object kartes karma. So there is a I we convert I into me. Like that. Understood? So a letter had been written by me. Understood? Now a third number perfect tense is future perfect tense. So future perfect tense in Marat you can say Puruna Bhivisheta. आता पूर्ण भविष्य काळाचं वाक्य आपल्याला ऍक्टिव्ह मधून मध्ये करायचं ओके सो वी रीड फर्स्ट सेंटेन्स आय शाल हॅव रिटर्न अ लेटर आय शाल हॅव रिटर्न अ लेटर सो हेअर इज अ आय इज अ सब्जेक्ट शॅल इट इज टू हॅव वर्क टू हॅव वर्क बट इन फ्युचर बॉक्स हॅव shall have will have it is a to have verb in future tense shall have will have then return it is a third form of verb and a letter it is a object so i shall have return a letter it is a sentence of future perfect tense म्हणजे पूर्ण भविष्यकाळ आता पूर्ण भविष्यकाळामध्ये आपल्याला ऍक्टिव्ह वॉइस मधून पॅसिव्ह वॉइस मध्ये रूपांतर करण्यासाठी सेम या फॉर्म्युलाची गरज असणार आहे ओके सो फर्स्ट सब्जेक्ट कर्मास करता ऑब्जेक्ट एज अ सब्जेक्ट सो फर्स्ट वी गिवन लेटर ओके नंबर टू हैव वर्क टू हैव वर्क इन फ्यूचर टेम्स इज एर सो वी गिवन वील हैव देन देर इज इज एर दे प्लस आय जी मीन्स रिटन रिटर्न आफ्टर थर्ड फॉर्म वी गाय अँड लास्ट देर इज अ ऑब्जेक्ट करतेस्कर्म सो देर इज अेन वी कन्वर्ट आय इन टू मी ओके सो लाईक डेट वी कन्वर्ट फ्यूचर परफेक्ट टेन्स इन टू पॅसिव्हाइस अ लेटर वील हॅव्हि सो अ लेटर इट इज अ सब्जेक्ट कर्मास करता पार्टिसिपल बी थर्ड म्हणजे क्रेपद रूप दॅन बाय गेट लास्ट ऑब्जेक्ट कर्तास कर्म सो so, आय इज अ करता सो कन आय इंटू मी लाईक सो आयुचरू नाफेक्ट कंटिन्युअस्युअस म्हणजे चालू पूर्ण जे चालू पूर्ण जे काळ असतं त्या काळामध्ये आपल्याला मध्ये रूपांतर करता येत नाही अजून बघा येतं परफेक्ट कंटिन्युअस टेन्स कॅन कॅनॉट बी चेंज इन टू पॅसेस म्हणजे चालू पूर्ण काळाचे वाक्य आपल्याला मध्ये किंवा ऍक्टिव्हॉइसमधून मध्ये आपल्याला त्याचं रूपांतर करता येत नाही चालू पूर्ण काळाचे वाक्याचं रूपांतर आपल्याला मध्ये आपण करू शकत नाही Understood. So like that is done. We convert activas into passives. If you convert like that, you have to know all the tenses. First you recognize the tenses. Then very important is formula. This formula. So if you know this formula, how to convert activas into passives, so you can solve all the questions based on activas passives very easily. So first you learn how to convert active voice into passive voice there is a formula is there you learn all the formulas simple tense continuous tense and perfect tense okay there is